वसगडेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती वसगडे येथे रात्री 12 वाजता भीमपाळणा रमाई महिला मंडळ यांच्या वतीने घेण्यात आला. रात्री 12 वाजता नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली. भीमज्योतीचे सकाळी 9 वाजता वसगडे नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी यांच्या वतीने करण्यात आले. ध्वजारोहण विशाल कांबळे, आर्मी नाईक यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण आयुष्यमान आर्मी मॅन शरद कांबळे, सरपंच योगिता बागदी यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन आर्मी सुनील कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी 5 वाजता जयंती कमिटीच्या वतीने आयुष्यमान शुभम कांबळे यांच्या हस्ते मिरवणूक उद्घाटन करण्यात आले. मिरवणूकमध्ये माता रमाई चित्ररथ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सजीव देखावा, पॅथर तरुण मंडळ हा विशेष आकर्षण ठरला. छत्रपती शाहू महाराज मूर्ती अशा एकूण 5 चित्ररथ सोबत मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी अध्यक्ष प्रकाश कांबळे, उपाध्यक्ष सुभाष कांबळे, सचिव विकास कांबळे, खजिनदार गजानन कांबळे, निशिकांत कांबळे, सतीश फाळके, शीतल कांबळे, किशोर फाळके, सुशांत कामत व सर्व जयंती कमिटी व बहुजन पॅन्थर सेनेचे कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष सखाराम पांढरबळे आदींसह वसगडे गावातील ग्रामपंचायत सर्व सदस्य, बौद्ध समाजातील सर्व तरुण मंडळे व ग्रामस्थ, बौद्ध समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त करत मोठे सहकार्य केले. दुसऱ्या दिवशी सीपीआर रुग्णालय कोल्हापूर यांच्या वतीने रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिराचा लाभ गावातील सर्वांनी घेतला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सखाराम पांढरबळे, वसगडे.